हाय, आज आपण बघूया की कस्टम डिझाईन एखादी नेमप्लेटची आली असेल तर ती कशी डिझाईन करायची. तर इथे एक कस्टमर आहे, त्यांनी आपल्याला ही एक डिझाईन पाठवली आहे, ही आपण इथे घेतो. कस्टमरला जे आहे पहिले सांगितलं आहे साईज. साईजसाठी काय करायचं, एक तर ती इंचमध्ये इथे युनिट चेंज करून घ्यायचं, नंतर एक चौकोन घ्यायचा, चौकोन आयत घेतला, त्याची साईज कस्टमरने सांगितलं आहे त्याला बारा इंच बाय उंचीला आठ इंच एवढा साईजची नेमप्लेट पाहिजे. त्याला कंट्रोल क्यू दाबून कर्वमध्ये करायचं. नंतर ही जी आहे विदाऊट लाईट नेमप्लेट पाहिजे, तर ह्याला आपण कमीत कमी पॉईंट फाय इंचाची आतून बॉर्डर द्यायची आहे अशा प्रकारे. ठीक आहे, ह्याच्याने बॉर्डर देणे काय होतं की इथे स्क्रू वगैरे लावता येतं किंवा अजून काय असेल ते दिसण्यासाठी <clears throat> चांग चांगलं दिसतं. आता यातलं जे आहे कस्टमरने सांगितलं हे जे विश्राम जे लिहिलेलं आहे ते ॲज it is पाहिजे, जसं आहे तसं पाहिजे. आणि दोनशे एकवीस निवास हे कुठल्या पण चांगल्या फॉन्टमध्ये द्या म्हणून. तर याच्यामध्ये जे आहे त्याने इमेजमध्ये दिलं आहे. तर याला काय करता येतं आपल्याला, ट्रेस बिटमॅप म्हणून ऑप्शन आहे, ह्याला जाऊन लोगो ट्रेस, ह्याच्यामध्ये काय होतं की मोठा मोठा लोगो त्याचा एक आउटलाईन ट्रेस करतो. तर ही प्रोसेस होते आणि थोडंसं हे डिटेलिंग झालं आणि याला ओके करूया आपण. तर ओके केल्यानंतर एक कॉपी रेडी झाली, ती आपण इथे बाजूला ठेवायची. त्याच्यामध्ये सांगितलं हेअरलाईन द्यायला, याच्यामध्ये आउटलाईन नाही आहे तर त्याला आपण हेअरलाईन द्यायची आणि हेअरलाईनचा कलर पाहिजे तर ब्लॅक करून टाकायचा असं. आता याच्यानंतर हे सगळं ग्रुपमध्ये त्याला अनग्रुप करायचं. अनग्रुपसाठी कंट्रोल you shortcut आहे किंवा वरून हे आयकॉन आहे, वरून हे आयकॉन आहे किंवा मग कंट्रोल you. नंतर जे आपल्याला पाहिजे आहे तर हे जे आहे ते डबल झाले असेल, याला डिलीट करायला हरकत नाही. हे जे आहेत हे डिलीट करून टाकायचे, नाही नाही आतमधला जो चिन्ह आहे हा डिलीट होईल, हा डिलीट होईल. हे पण असं डबल क्लिक करून डिलीट करायचे आहेत अशा प्रकारे. डिलीट डिलीट डिलीट. ठीक आहे, तर हे झालं. ह्याच्यामध्ये काय करता येतं की हे जे नोट्स आहेत त्याला डबल क्लिक करायचं, कंट्रोल ऑल सिलेक्ट करायचं आणि रिड्यूस करायचं. याला थोडं स्मूथ करायचं असेल, हा जो ऑप्शन आहे त्याला थोडंसं करून बघायचं स्मूथ होतं का. आता बऱ्यापैकी स्मूथ झालं आहे. तर विश्राम जे आहे तसं तसं पाहिजे, त्याला कंबाईन करून घेऊया, डबल क्लिक करूया, रिड्यूस नोड आणि थोडंसं स्मूथ करूया. जास्त जर केलं तर असं शेप बिघडून जाणार आहे, तर आपल्याला असं नाही करायचं आहे. कंट्रोल झेड करतो आणि हे थोडंसं कमी करून टाकूया. तर हे शेप जवळपास एकदम परफेक्ट दिसतो आहे. ठीक आहे. आता हे जे चौकोन आहेत हे बरोबर दिसत नाही, तर याला आपण काय करू शकतो, ह्याला कंट्रोल जी करून ठेवायचं आणि त्याच्यावरतीच कंट्रोल दाबून मी सेम साईज आणि सेम उंचीचे चौकोन बनवतो. कंट्रोल क्यू करतो त्याला कॉपी, कंट्रोल कर्व करण्यासाठी. नंतर याला उचलतो कंट्रोल दाबून आणि राईट क्लिक करतो एकदा. सेम असंच दुसऱ्याला पकडतो, दोघांना उचलतो, कंट्रोल दाबतो आणि याला पुन्हा एकदा राईट क्लिक करतो. तर याला दोघांना, या तिसरा आणि या चौथ्या चौ चौघांना पकडून कंबाईन करून टाकतो. आता याच्यानंतर हा जो आहे हा खालचा, त्याला आपण डिलीट करू शकतो. कस्टमरने सांगितलं आहे बॅक ब्लॅक कलरचा बॅकग्राऊंड पाहिजे त्यांना आणि बॅकग्राऊंड नंतर करूया, बॅकग्राऊंड नंतर. आणि त्याला व्हाईट आणि रेडमध्ये, म्हणजे असं जे रेड आहे तशा प्रकारेच त्यांना फॉन्ट जो आहे व्हाईटमध्ये पाहिजे. फॉन्टला आपण व्हाईट कलर भरूया आणि हे निवासला थोडंसं थोडं ठीक करून घेऊ. हे असं जर काही कर्व झालं असेल त्याला ठीक करायचं, एक्स्ट्रा जे नोड काढून थोडंसं शेप करून त्याला परफेक्ट करता येतं. आता हे जे आहे थोडंसं पातळ झालं आहे, त्याला आपण थोडंसं ॲडजस्ट करून जाड करून घेऊया आणि मधले नोट्स काढून टाकतो जेणेकरून ती सेम लांबी येईल. हे पण आता कंबाईन करून टाकतो. ह्याच्यामध्ये सांगितलं आहे कस्टमरने रेड कलर पाहिजे, ह्याच्यामध्ये पण रेड कलर पाहिजे आणि हे सगळं नाव जे आहे हे आपल्याला ह्याच्यामध्ये बसवायचं आहे. कंट्रोल जी करतो याला आणि सी आणि ई दाबतो आणि काय होतं सेम मधोमध आला. त्याच्यामध्ये एक ऑप्शन सांगितलं आहे कस्टमरला, अनग्रुप करून घेऊया. नंतर याला सगळ्याला हेअरलाईन द्यायची आहे, आउटलाईन. कलर याचा बॅकग्राऊंड सांगितलं आहे ब्लॅक करायला. नंतर ही बॉर्डर जी दिसत नाही ती आपण डिलीट करून टाकूया. जर ती तिथे राहिली तर तिथे नेमप्लेट कटिंग होणार ॲक्रेलिकमध्ये. मशीनला ते दिसत नाही आहे, फक्त मशीनला कलर कुठला भरला तो दिसत नाही, पण त्याच्या आउटलाईनचा जो कलर आहे तो मशीनला दिसून येतो. आउटलाईन जरी व्हाईट ठेवली अशी करून जरी व्हाईट ठेवली, अल्ट दाबून मी व्हाईट केली तर हे आपल्या डोळ्यांना दिसत नाही आहे, पण मशीनला हे दिसणार आहे. जेव्हा मशीनच्या सॉफ्टवेअरमध्ये जाणार तर तेव्हा असं काही ऑब्जेक्ट ठेवायचं नाही, जेणेकरून काय होतं की असं ठेवल्याने हा वेस्टेज जाणार, म्हणजे मशीन या पूर्ण पाथवरती या पाथवरती फिरणार आणि मग मशीन नेमप्लेट खराब होऊन जाणार. तसंच छोटंसं काही डॉट मीट राहिलं तर ते डिलीट करून टाकायचं. तर याच्यामध्ये कस्टमरने एक सांगितलं की निवास जो आहे आता हा काढून टाकूया, बॅकग्राऊंडला कलर देऊया ब्लॅक. निवास जो सांगायला सांगितलं त्यांनी की एक वेगळ्या फॉर्ममध्ये टाक. आता N P seven nine nine जो आहे आहे त्याच्या फॉर्ममध्ये दाखवू आपण. तर एन पीच्या डिझाईनमध्ये जाऊन सेवन्टी नाईनवाली फाईल ओपन करायची. सेवन्टी फाय नाईनची फाईल ओपन होते. फाईल ओपन झाली की आपण तो फॉन्ट काय आहे तो बघणार. सेवन्टी नाईन फाईल आहे, फॉन्ट आहे श्रीदेव, श्रीदेवचा फॉन्ट आहे. आपण त्याला वाटल्यास कंट्रोल सी करू, इथे कंट्रोल व्ही करून घेऊया, म्हणजे तोच निवास आपल्याला वापरता येईल. डिलीट. आणि हा जो निवास आहे इथला तो काढून बाजूला ठेवूया आणि इथे हा ठेवूया. याचं एक जो आउटलाईन जी आहे ती थोडी जाड आहे अशी वाटते, ह्याला हेअरलाईन करून टाकूया. फॉन्टचा कलर पाहिजे व्हाईट, तर अल्ट दाबून याचा आउटलाईन पण व्हाईट करून टाकू शकतो आपण असं. याच्यासोबत भरून इथं आर दाबायचं म्हणजे ही राईटला अलाईन होईल. याला इथे कंबाईन करून टाकतो. ही याची एक कॉपी बाजूला ठेवूया आणि याला कर्वमध्ये करूया, कंट्रोल क्यू. हे सगळं नावाला एक ग्रुप करूया. आता याला कंबाईन केलं, बघूया कंबाईन केलं तर काय होतं की एकसारखे कलर होतात. तर कस्टमरला दाखवायचं एकसारखे कलरमध्ये नाही दाखवायचं, तर आपल्याला ते दोन कलरमध्ये दाखवायच्यामुळे कंबाईन नाही करता ग्रुपमध्ये केलं. ग्रुप किंवा कंट्रोल जी, नंतर शिफ्ट दाबून बाहेरच्या सर्कलला दाबायचं, सी आणि ई असं दाबायचं. तर हा थोडासा अजून मोठा करू शकतो. लक्षात ठेवायचं की तो अर्धा इंच बॉर्डर थोडी सुटली पाहिजे.
ठीक आहे. याच्यानंतर याला लावायची आहे साईज. एक कॉपी आपण ठेवूया खाली आपल्यासाठी. याची या ही जी पॅरलल डायमेन्शन टूल आहे ते वापरून नोडपासून नोडला एकदा क्लिक करायचं, दुसऱ्या पुन्हा नोडला क्लिक करायचं, तिसऱ्यांदा मध्ये क्लिक करायचं, पुन्हा एक नोड, दुसरा नोड, तिसऱ्यांदा मध्ये. आणि हे जे आहे हे लेटरवर सिलेक्ट करायचे नंबर, पुन्हा शिफ्ट दाबून लेटर सिलेक्ट केले. याचा फॉन्ट दिसेल असा ऐंशीचा फॉन्ट ठेवून बघूया, बरोबर आहे, असं आहे. त्याच्यामध्ये तो आपण मेसेज टाकायचा आहे की कस्टमरने आपलं नाव चेक करून घ्या. आणि याच्यामध्ये लिहून टाकायचं आपल्याला A C R N P without light black background white font. म्हणजे कस्टमर हे पाहून एकदा व्हेरीफाय करेल आणि मग ओके असेल तर आपल्याला कळवेल तसं. याला झूम टूल घ्यायचं, जेवढं कस्टमरला दाखवायचं तेवढं सिलेक्ट करायचं. ह्याचं काम झालं, हे बंद करून टाकू. आणि एक स्निपिंग टूल जे आहे आपल्याकडे त्याला वापरून न्यू करून हे सिलेक्ट करायचं आणि ही जी इमेज आहे ती कस्टमरला व्हॉट्सअपवरती पाठवायची किंवा पेनड्राईव्हमध्ये कोणाची फाईल आहे त्याचं नाव सोबत पाठवून द्यायची. एकदा ही कस्टमरला ब कस्टमरने पाहिल्यानंतर कस्टमर त्यात काही चुका वगैरे असेल तर कळवेल त्याच्याकडनं सजेशन. एकदा सजेशन ओके झालं तर मग आपल्याला ती पुन्हा कटिंगला रेडी करायची आहे. ठीक आहे, त्याला कंट्रोल एस करून सेव्ह करून ठेवूया. जुलै नाही, आपल्याला ऑगस्टच्या महिन्यामध्ये विगामी विगामी N P C D R file save करून ठेवली आपण. ठीक आहे, याचे पण एक कंट्रोल क्यू करून एक बॅकअप फाईल ठेवतो जेणेकरून ती डिलीट होणार नाही. सेव्ह करून झालं की आपलं काम संपलं.